नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण गव्हाच्या पिठापासून अगदी हॉटेलसारखी तंदुरी रोटी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. यामधलं थोडंसं पीठ आपण लाटताना लावण्यासाठी ठेवून घेऊयात. आता या पिठामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात आणि पाव चमच्यापेक्षाही कमी खाण्याचा सोडा टाकून घेऊयात. त्याचसोबत दोन चमचे तेल इथे टाकून घेऊयात आणि इथे मी तीन चमचे दही टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळे पदार्थ आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. दही जास्त आंबट नको हवा आहे. व्यवस्थित आपण पिठामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता मी व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून पाणी टाकत जाऊया आणि याचं कणिक मळून घेऊयात. कणिक अगदी जास्त घटही नाही आणि जास्त सैलसरही मळायचं नाही. जसं आपण चपातीला मळतो त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता कणिक इथं आपलं मळून तयार झालेलं आहे. आता वरून थोडंसं तेलाचा हात लावून घेऊयात आणि हे कणिक भिजण्यासाठी जवळजवळ पंधरा मिनिटे ठेवून देऊयात. पंधरा मिनिटात छान असं हे कणिक भिजतं. तर तेलाचा हात लावून मी हे कणिक पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवते. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता छान असं कणिक हे भिजलेलं आहे. आता यामधले थोडं थोडं पीठ घेऊन याचे गोळे बनवून घेऊयात. जसं आपण चपातीला बनवतो त्याच आकाराची आपण इथे सगळे गोळे बनवून घेऊयात. तर पाहू शकता मी इथे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता यामधला एक गोळा घेऊयात आणि बाकीचे गोळे आपण झाकून ठेवून देऊयात. आता लाटताना पोळपाटावरती थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. जास्तीचं पीठ लावायचं नाही, अगदी थोडंसं पीठ लावून घ्यायचं. आणि लाटताना पहिल्यांदा जी बाजू आपण खाली केलेली आहे ती बाजू पुन्हा वर करायची नाही, एकाच बाजूने आपल्याला लाटून घ्यायची आहे. खालची बाजू वर येता कामा नये आणि अगदी थोडंसं पीठ लावूनच लाटून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं जास्त आकाराचं म्हणजे जास्त मोठी लाटून घ्यायची आहे. चपातीसारखी एकदम पातळ नाही लाटायची. आणि लाटून झाल्यानंतर मग खालची बाजू वर करून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूला आता आपण पाणी लावून घेऊयात. सगळीकडून व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावलेली बाजू आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे, पण त्याआधी तवा छान असं गरम करून घ्यायचा आहे मोठ्या आचेवरती. आणि रोटी टाकल्यानंतर तव्याची फ्लेम मंद करून घ्यायची आहे. मंद आचेवरती छान असे बबल्स येऊसपर्यंत म्हणजे जवळजवळ दोन मिनिटे आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि दोन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आणि तवा असा पलटी करून रोटी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजून घेतल्याने रोटीमध्ये छान असा तंदूर फ्लेवर येतो आणि ही रोटी खाण्यासाठी अगदी हॉटेलसारखी लागते. तर छान अशी व्यवस्थित सगळीकडून आपण फिरवून ही रोटी भाजून घ्यायची आणि रोटी छान भाजली की यावरून बटर, तूप किंवा तेल तुम्ही लावून घेऊ शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही इथे लावून घेऊ शकता. तर इथे मी बटर लावून घेतलेलं आहे. तुम्ही तव्यावरून खाली काढून घेतल्यानंतर देखील बटर लावून घेऊ शकता. आता तुम्हाला याची मी दुसरी बाजू देखील दाखवते. मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे दुसरी बाजू, पाहू शकता छान अगदी हॉटेलसारखी बनलेली आहे आणि गव्हाच्या पिठापासून बनवल्यामुळे छान अशी पौष्टिकही बनलेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी अशा तंदुरी रोटी बनवू शकतो. तुम्हीही नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता या रोट्या तुम्ही तुमच्या आवडत्या भाजीसोबत किंवा अंडा मसाल्यासोबत खाऊ शकता. अंडा मसाल्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.